News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. News 24 घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. राहुरी तालुक्यात तनपुरे समर्थक सरपंचांकडून दूरध्वनीवर भाजप कार्यकर्त्याला धमकी, व्हायरल ऑडिओ क्लिपमुळे राजकीय वर्तुळात खळबळ. राहुरी विधानसभा मतदारसंघातील प्रचार शिगेला पोहोचला असताना महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्राजक्त तनपुरे समर्थकांकडून पुन्हा एकदा भाजप महायुतीचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या कार्यकर्त्याला धमकावण्याचा प्रकार समोर आलाय. तालुक्यातील सडेगावचे तनपुरे समर्थक सरपंच धीरज पानसंबळ यांची एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. गावातील एका सोशल मीडिया ग्रुपवर भाजपची बाजू मांडणाऱ्या कार्यकर्त्याला पानसंबळ धमकावत असल्याचे या क्लिपमधून ऐकू येत आहे. पाहुयात काय आहे हा संपूर्ण प्रकार. प्रतिनिधी राणिका स्लिवाल, news 24 घडामोडी, Ahilyanagar.
हॅलो.
कुठे नितीन?
बाहेर आहे.
थोडं जरा शांतीला धरलं ना तर बरं होईल भाऊ जरा.
का हो?
लईच आता मी तुझं लईच पाहू राहिलो ग्रुपवर माझ्याविषयी.
हा हा.
थोडं जरा शांतीला धरलं तर चांगले संबंध राहतील. राजकारण हे फक्त 20 दिवसाचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हं?
बरोबर आहे ना.
हा उगं आहे ना, शांतीला धर.
हम्म.
आता मला काहीच बोलायला लावू नको तू. थोडं जरा शांतीला जरा आहे, संबंध कायमची राहते, काहीच होणार नाहीये कुठंच.
हा हा. हम्म, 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 हम्म.
हं?
काय काय काय?
काहीच कुठं काय होणार नसतं काही.
हा.
उगा नुसते उड्या मारून व्हॉट्सअप.
नाही, पण तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे ना, आम्ही तुमच्यावर भरोसा ठेवला होता.
हा बर का. हा ऐक ना, उगा आता मी तुला समक्ष भेटल्यावर बोलतो, फोनवर नाही बोलत तुला काही.
हा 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 हा.
तो अजून माझा इतिहास तपासून बघ जरा थोडा.
हम्म, हम्म.
थोडं जरा शांतीला धर फक्त जरा.
नाही, आहे बरोबर आहे आम्ही.
उगा काही ना, उगा उगा आहे ना, उगा उगा मग तू गावात स्वतःच्या तुझ्या गावातच तुला 500 मतांनी मागं आहे, माझ्या गावात फक्त 90 मतांनी मागं आहे भाऊ.
हम्म, हम्म, हम्म.
कशाला तुम्हाला बोलायला लागितो?
नाही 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 नाही, आमच्या गाव.
तू ग्रामपंचायत सदस्य नाहीये. मी कोणत्या पक्षात जाऊ?
हा
मी तालुका अध्यक्ष आहे, मी सरपंच गावचा.
हा हा.
तू कशाला गप्पा आणतो? तू सदस्य सुद्धा नाही ग्रामपंचायतचा.
नाही नाही, इथं सदस्य असो किंवा कोणी काय असो त्याचा विषय नसतो.
बर का, जरा थोडं शांतीला धर, उगा वाद घालायला नको लावू आता मला थोडं.
नाही, हे ते विषय नसतो काही.
हा,
काय असतं माहितीये का, किती प्रामाणिकपणे काम करण्याला महत्व असतं, दुसरं काय नाही.
तू जरा थोडं शांतीला धर आता मला. तुला फक्त तू फक्त आहे ना पानसंबळचा इतिहास करून बघ.
हम्म,
उगा आहे ना, तुला मी येणार आहे तुझ्याकडं, येतो तुला सांगतो तिथं आल्यावर.
हम्म, हम्म, हम्म.
आता मी तिकडे जाणार आहे, तुला भेटतो मी तिथं आल्यावर.
नाही, मी घरी नाहीच, इकडे साहेबांबरोबर आहे.
हम्म. तू कोणाबरोबर राह रे, मी येतो तुझ्याकडं, मी तुला भेटतो येता येता कधी.
हम्म, हम्म, हम्म,
तू कोणाबरोबर राह, मला काय नाही फरक पडत.
हम्म, हम्म, हम्म.
तर थोडं शांतीला जर जरा.
हं?
हम्म, हम्म, हम्म.
मी आता 8-15 दिवस झाले तुझं बघतोय.
नाही, माझं पहिल्यापासूनच आहे, माझं पहिल्यापासूनच.
हम्म. हा, मग माझं दाखव तुला पहिल्यापासून काय राहताना.
आता मी राजकीय सामाजिकला वगैरे मी पहिल्यापासून कमेंट टाकतच होतो, असं नाही की मी आतापासूनच टाकतो वगैरे.
हम्म. हा, आता जरा थोडं शांतीला धर माझ्याविषयी. तू कोणाविषयी नादी लाग, पण माझ्या नादी नको लागू.
नाही, नाही, पहिल्यापासूनच आहे, पहिल्यापासून आम्हाला धमक्या येतात आहे.
हम्म.
आजचा विषय नाही, पहिल्यापासूनच धमक्या येत होत्या अशा.
हा. हा.
तुम्ही इकडे होते त्यावेळेस धमक्याच येत होत्या आम्हाला.
हम्म. हम्म.
आता तुम्ही तिकडे गेले, आता तुम्ही धमक्या द्यायला लागले आम्हाला.
धमक्याचा विषय नाहीये.
मग आता ही धमकीच म्हणावं लागेल आम्हाला, दुसरं काय?
तुला आहे ना, धमक्याचा विषय नाहीये. धमकी नसतो, डायरेक्ट आम्ही करीत असतो. तू आहे ना जरा माझ्याविषयी जरी नको करू, तू कोणाविषयी तुला काय करायचं ते कर.
नाही नाही, तुम्ही धमकीच देऊ राहिले. आज आम्हाला फोन करून अशा धमक्या देऊ राहिले, मग धमकीच देऊ राहिले तुम्ही.
हम्म. हा. हा, जरा आहे ना, जरा थोडं शांतीला धर जरा थोडं.
म्हणजे तुम्ही बोलता ते सगळं खरं आणि आम्ही बोलतो ते चुकीचं, असं आहे ना.
हम्म. मी कोणाविषयी सुद्धा काही कमेंट नाही करत कधी. मी कोणाविषयीच करीत नाही, मी करीत नाही.
नाही, आम्ही काय म्हणतो, तुम्ही फक्त आहे ना विश्वास टाकला होता, तेवढा विश्वास नव्हता हे करायला पाहिजे.
हम्म.
तुमच्या शब्दाला आम्ही विश्वास, आम्ही मान सन्मान देत होतो,
हा, बरं का. थोडं जरा थोडं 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 शांतीला धर. हम्म.
मान सन्मान देत होतो आम्ही तुमच्या शब्दाला, पण तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे.
हा, मी माझा विषय राहिला वैयक्तिक तो. मी तुला विचारलं होतं कधी?
हम्म, हम्म. नाही, आम्हाला फोन तर करीत होते नांदुरवेळमध्ये यायच्या वेळेस, काही करायच्या वेळेस हे करीत होते का नव्हते?
हम्म. हम्म. जेव्हा पार्टीत होतो तेव्हा संकट होतो तेव्हा मी फोन करीत होतो, बाकी काही नाही केलं मी तुला.
हम्म. नाही, त्याच्यासाठीच ना मग.
हम्म. हम्म.
मग तुम्ही फोन कशासाठी करीत होते, कशासाठी नाही?
हा, मग माझा माझा वैयक्तिक प्रश्न राहिला, मला काय करायचं ते मी माझं बघन.
मग तेच हा, मग तेच ना, शेवटी आम्हाला दगा फटका देऊन तुम्ही तिकडे गेले, त्याच्यामुळे आम्हाला साहजिक राग येतोच ना.
हम्म. हा, ते बघ तू तुझं बघ, तुला काय लय मोठा नको समजू स्वतःला, ते बघ तुझं काय करायचं ते.
नाही नाही, मी सर हे पहा, बीजेपी मध्ये कोणी मोठा नसतो, कोणी लहान नसतो, हा कार्यकर्ता असतो प्रत्येक.
हम्म. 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 हा, तू तुझं बघ तू, आणि जर माझ्याविषयी जर परत टाकलं.
हो. आणि बीजेपी मध्ये तुम्ही पण काम केलेलं आहे, त्याच्यामुळे कोणाला असं मोठं पण धरलं नाही जात आणि कोणाला लहान पण नाही धरलं जात.
हम्म. हा. हा, तू जर असं लय हे नको करू, जरा थोडं शांतीला धर जरा थोडं. हम्म.
नाही नाही, हे बघा, प्रत्येकाला प्रत्येकाला हो सगळं आहे.
दिवस निघून जात असते, दिवस निघून जात असते, तुला मी एवढंच सांगतो.
हा हा, तुम्ही धमकी देऊ राहिले आम्हाला आता.
हम्म. हा, धमकी समज नाही तर काही समज, दिवस निघून जात असते, एवढं सांगतो मी तुला.
हं. नाही, प्रत्येकाचे दिवस निघून जात असते, आज ना उद्या दिवस प्रत्येकाचे निघून जात असते.
हम्म. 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 हो हो हो.
हो हो हो, प्रत्येकाचे दिवस निघून जात असते, फक्त धमक्या देऊ नका तुम्ही.
तेवढं जरा थोडं शांतीला धर जरा. हम्म. हम्म. तू धमकी समज नाही तर काही समज, तुला काय कोणाला सांगायचं ते सांग.
आता ही धमकीच आहे, ही धमकीच आहे, दुसरं काय?
हे ना तू आहे ना, जर मला इथून पुढे माझ्याविषयी जर व्हॉट्सअप काही टाकलं तू, तर माझी इतकं वाईट नाही राहणार तुला, एवढं मी शेवटचं सांगतो.
हम्म, हम्म.
हम्म.
हा, धमकीच आहे आम्हाला, दुसरं काय?
हा, धमकी आहे, तू कोणाला ऐकू ते ऐकू जाय.
नाही, ऐकायचा प्रश्न नाही तो, पण धमकी अशा द्यायचं बंद करा तुम्ही पण.
हम्म. बरं का, परत जर माझ्याविषयी जर काही बदनामीचं जर काही टाकलं तू, तर याद राख इथून पुढं.
हम्म. हम्म, हम्म. नाही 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 नाही, हे पहा, आमच्या विरोधात जो जातो त्याच्या विरोधात आम्हाला बोलणं भागच पडतंय, बरोबर आहे का नाही? तुम्ही जर तुम्ही बोलता तर.
सांगतो मी, समक्ष भेटून सांगतो तुला.